सत्तावीस नोव्हेंबरला उर्फी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. prathamesh parab आणि mitali mayekar यांची प्रमुख भूमिका असलेल्या या चित्रपटातून एक धमाल प्रेमकथा प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे.
लिवला. आता कुठलाच खोड रबरने खोडता येणार नाही असा अभंग लिवणार आपण. आता अमृताच आपल्यासाठी अमृत आहे आणि आपण ते पराशन करणारच.
मराठी चित्रपटांमध्येही बिग बजेट सिनेमा बनवण्याची स्पर्धा अलीकडच्या काळात पाहायला मिळतीये. याचं उत्तम उदाहरण म्हणजे लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत असलेला उर्फी चित्रपट. युवराज वर्मा, सरताज मिर्ची आणि महेलेखा शेख यांची निर्मिती असलेला हा चित्रपट नक्कीच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरेल यात शंका नाही. उर्फी चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांना मराठी चित्रपटातील पारंपरिक आणि साचेबद्ध कथानकाला छेद देणारी नवीन कथा या निमित्त अनुभवायला मिळणार आहे. prathamesh parab आणि mitali mayekar या कलाकारांची प्रमुख भूमिका असलेल्या या चित्रपटात एक आगळीवेगळी प्रेमकथा साकारण्यात आली आहे. उर्फी चित्रपटातून प्रेक्षकांना पुन्हा एकदा प्रथमेशचा उनाड आणि बिनधास्तपणा पाहायला मिळणार आहे. या चित्रपटात prathamesh parab याने देवा नावाची व्यक्तिरेखा साकारली आहे. उर्फीमध्ये प्रथमेश एका इस्टेट एजंटच्या ऑफिसमध्ये काम करत असतो आणि तिथेच त्याची ओळख होते ती mitali mayekar सोबत आणि सुरुवात होते ती एका सुंदर प्रेमकथेची. अर्थातच ही प्रेमकथा चित्रपटगृहात प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. तेव्हा सत्तावीस नोव्हेंबर रोजी प्रदर्शित होणारा हा चित्रपट बघायला विसरू नका.
उर्फी हा जो सिनेमा आहे, कलरफुल लव्ह स्टोरी आहे आणि अ, माझं नाव त्याच्यात देवा असं आहे आणि हिचं नाव अमृता असं आहे. आणि अ, मला असं वाटतं की देवा आणि अम्मूची जी कलरफुल लव्ह स्टोरी आहे उर्फी, ती तुम्ही नक्की बघायला जा सत्तावीस नोव्हेंबरला आणि थिएटरमध्ये जाऊन बघा. कोणीही घरी डाउनलोड करून किंवा मग पायरसी करून बघू नका सिनेमा, नक्की थिएटरमध्ये जाऊन. मराठी सिनेमाचा चेहरा बदलतोय किंवा मग अ, मराठी सिनेमा ग्रो होतोय, हे खूप मोठी गोष्ट आहे मराठी आणि फार आनंद होतो, कारण कंटेंट ओरिएंटेड सिनेमालाच मराठी प्रेक्षक थिएटरमध्ये ठेवतात, बाकीच्यांना बाजूला हवा येऊ द्या म्हणतात. सो मला असं म्हण वाटतं की असंच प्रेक्षकांनी करावं, जे कंटेंट ओरिएंटेड आहेत त्यांनाच प्राधान्य द्यावं आणि त्यांनाच चालू द्यावं थिएटरमध्ये. उर्फी या सिनेमात अ, माझा डायलॉग आहे जो व्यायाम सोडला ना आपण आपण उद्यापासून जिममध्ये जाणार आणि एकदा जिममध्ये गेलो ना की महाराष्ट्र केसरी बनूनच बाहेर पडणार आपण. माझं कॅरेक्टर जे आहे देवा नावाचं आहे, तो एका एजंटकडे काम करतो आणि अ, मला असं वाटतं की देवा आणि दगडूमध्ये सगळ्यात मोठा फरक म्हणजे देवा हा वाया गेलेला मॅच्युअर मुलगा आहे. म्हणजे प्रत्येक तरुण जो असतो आत्ताचा, जो वाया गेलेला पण असतो आणि मॅच्युअरसुद्धा असतो. सो देवाला प्रत्येक तरुण रिलेट करेल, पण हे ही जी उर्फीची स्टोरी आहे ती प्रत्येकाला रिलेट करेल आणि प्रत्येक माणूस जाऊन हा सिनेमा बघू शकतो. उर्फीचा अर्थ जो आहे तो अमान्य लग्न असा आहे, पण फिल्ममध्ये काहीच अमान्य नाही आहे. फिल्म सगळे जाऊन बघू शकतो.
ती एक म्हणजे मोनोटोनस लव्ह स्टोरी नाही आहे. जरी लव्ह स्टोरी असली की हिरो हिरोईन भेटले, प्रेम झालं, लग्न झालं, असं काही नाही आहे. आणि लव्ह स्टोरी असली तरी ती यूथसाठी म्हणा किंवा फक्त आमच्या एजच्या मुलांसाठी मर्यादित नाही आहे. प्रत्येक जण जाऊन ती बघू शकतो, आजी आजी आजोबासुद्धा जाऊन बघू शकतात आणि प्रत्येक माणूस रिलेट करेल मला वाटतं ही स्टोरी, कारण स्टोरीचा एंड खूप वेगळा आहे आणि लव्हसाठी एनिथिंगमध्ये जो एनिथिंग आहे त्याची डेफिनेशन खूप मोठी आहे या फिल्ममध्ये. सो मला वाटतं प्रत्येकजण रिलेट करेल ही स्टोरी.
दोघं वीस नोव्हेंबरला थिएटरमध्ये येतोय उर्फी लव्हसाठी एनिथिंग, नक्की बघायला जा.
Twenty-nine seconds.